माऊली, काय करू राहिलं सायकलीचं?
काय नाही हो, टायर पंक्चर झाली.
पंचर झालं का?
हा.
पंचर नाही होईल ते माऊली.
मग?
ते टायरच तसं आहे, पंचर नाही होईल. उठ.
होईल थोडस.
मम्मी कुठे आहे?
घरात आहे.
शीतल,
काय हो?
ऐक ना.
ना.
कुठे आहे तू? इकडे ना.
टीव्ही पाहत होते.
काय दिवसभर टीव्ही पाहत राहते? ते कांदे भरून घेतले असते, मार्केटला घेऊन जायचे कांदे.
नंतर भरू ना.
नाही नाही, आज चांगला भाव आहे. मला सुनीलचा फोन आला होता, ते म्हणे कांदे घेऊन ये म्हणे पटकन मार्केटला. पैसे आजच होऊन जातील, उद्याचा काय भरोसा आहे.
बरं ना, माझं लय पोट दुखून आले, मी बाथरूम जाऊन येते, मग जाऊ, थांबा.
हा, लवकर ये. आणि त्या सोनी मोनी कुठे जायले?
सोनी म्हणून ते तिकडे वावरात जायला.
हा का, बर, लवकर ये.
हो, आले मी, थांबा.
माऊली, ते सायकलीचा कागद काढून टाक बरं. कागद काढून टाक ना, तो काढतो.
हे बी काढू का?
हा, व्यवस्थित काढतो कागद. काय ग, काय झालं?
हो, लय डेंजर वाघ आहे.
कुठं?
तेच बाथरूम मध्ये बसेल.
हा का?
बापरे,
थांब, मी पाहून आलो एक मिनिट. हा,
पुढे नका जाऊ, बिबटे.
बिबटे आहे का?
हा, जाऊ नका पुढे.
एक मिनिट थांब, थांब ना, पाहायला तर पाहिजे ना.
हळूहळू जा, हळूहळू जा.
हा, इथंच थांब तू. ते माऊलीला इकडे येऊन नको देऊ. हा,
माऊली, तू तिथेच थांब.
थांब हं, 2 मिनिटं. दार लावेल का?
दरवाजा लावून घेतला तो मध्येच बसेल.
बापरे, थांब. माऊलीकडे पाय बरं का, माऊली इकडे नाही तर. 2 मिनिटं. कस काय घुसला असेल बाथरूम मध्ये? वा, होय, दार तर लावेले. ही बाबा, दारकाळी फोडली वाघाने. ही बाबा, ही बाबा.
काय बघायले?
अगं, ते बाथरूम मध्ये वाघ आहे, दारकाळी फोडली आत्ता.
बाय गं. कोणी पाहिला? मी गेले ते.
पहिल्यांदा ही गेली, हिनं पाहिलं.
हा.
मी आत्ता पाहायला गेलो, बाथरूमचं दार लावेले, पण डारकाळीचा आवाज आला मला.
मी पाहून येऊ का?
नको नको नको.
<laughs> नको नको.
अहो, पाहून येते ना.
बापरे,
हे पण ते बाथरूम मधून त्या वाघाला काढायला लागेल ना आपल्याला.
हा ना, आता कसं काय फटाकडे लावायची, फटाकडे.
फटाकडे?
हा, दिवाळीचे फटाकडे उरिले आपल्याकडे, फटाकडे पळेल ना तो.
नको नको. नाही ना, अगं फटाकडे लावून काय करते? ते बाथरूमचा दरवाजा लोटेल आहे ना, तोय ना पहिले उघडा करून द्यायला लागेल आपल्याला.
नको आई, कोणाची हिंमत एवढी, मरत मी नाही जात. बापरे,
एक काम करा, माझ्या संग चला तुम्ही.
नाही नाही.
काठी घे बरं एक, काठी घे मोठी.
काठी ते तिकडं काठी पा.
पटकन काठी पाय बरं, इकडं काठी होती पाय. तो बाथरूमचा दरवाजा आहे ना, मी मोकळा करून देतो. मोकळा करून दिला का तो वाघ बाहेर पळून गेला पाहिजे ना.
मी एक घेते.
चला, हळूच बरं का, हळूच.
हा, तुमच्या हातामध्ये राहू द्या. हा, चला, हळूहळू चला बरं का, आवाज करू नका आता.
दबक्या पावलाने चला ग.
हळूहळू चाल, एवढे नका पुढे जाऊ.
तू पुढे जा, फक्त लोटून दे आणि टापकीन इकडे पळून ये.
तुम्ही जा मामी पुढे.
हा.
ओ धरा, यांनाच पाठवू.
हा, जाय ना.
मी नाही.
एवढी घाबरती का?
नाही ओ बाय, मी पाहिलंय माहिती का?
ए बाई, मी नाही जात.
माग
मी पडलो असतो आता इथं, विटावरून पडलो असतो या.
मी पाहिले बाबा, नको रे बाबा, मला नाही जायचं.
जाय ना पुढं, काठी आहे ना तुझ्याजवळ, जाऊ पुढं.
ए जाय ग, जाय.
मला काय डॉन समजलं का?
हळूहळू जाय.
डॉन नाही, जरा हिम्मत करून जात जाय ना पुढं. मामा, तुम्ही जा, धरा.
हे मला बी वाटत तू जाय ना.
हे बाय, त्या वाघाने काय आणलं काय नाही.
ये बाई ग.
हे मुंगे झाले तिथं. पुढे जाय, हळूहळू जाय, हळूहळू जाय बरं का, दबके पावलाने एकदम.
ओ चला ना, हिम्मत द्या ना, या ना.
शीतल, जाय ना तिच्या संग, फक्त दरवाजा लोट आणि पटकन पळून ये. बाबू, पळा लवकर, पळा लवकर.